तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगवरती. आज आपण आलो आहे कराडमध्ये आणि कराडमध्ये पण कृष्णा नदीच्या तीरी. दाखवतो तुम्हाला कृष्णा नदी. कृष्णा नदी आहे बघा, ही आहे इथून तिथून शांत वाहणारी अशी कृष्णा नदी. गाईज, इथे याच्या आधीच आपण बोर्ड वाचले की या नदीमध्ये मगरी वगैरे पण आहेत आणि इथं नदीच्या कडेला विषारी साप वगैरे पण फिरतायत. असं त्यांनी बाहेर बोर्डच लावून ठेवलेत. आपल्याला थोडं आता सावधगिरीने इथं थोडं इकडं तिकडं बघून जायला लागेल. तर दाखवतो तुम्हाला अजून काय काय नदीमध्ये बघायला पाहिजे. बघू शकता इथं बोटिंग पण चालू आहे. एक पलीकडे एक बोट आहे, तर बोटिंग पण चालू आहे. इथं पलीकडे बघू शकता नदीच्या त्या कडेला बोटिंग आहे. इथं पण एक बोट लागलेली आहे. तर मस्त नदीच्या किनारी शांत असं वातावरण आहे. तर मागे एक बाग आहे, त्या बागेत जाऊयात आपण, बघूयात कशी काय बाग आहे ती. गाईस, इथं बघू शकता इथं बोर्ड लावलेत मगरीचे आणि सापाचे. दाखवतो तुम्हाला मी, दिसतंय तुम्हाला की पाण्यामध्ये मगरी आहेत आणि इथं सरपटणारे प्राणी पण फिरतायत, म्हणजे साप वगैरे पण विषारी. त्यामुळे पाण्यात उतरू नका असं त्यांनी इथं बोर्ड लावलेला आहे. तर आपण न उतरता आता पुढे जातोय आपण, भेटूयात पुढे गेल्यावरती. ही बाकीची बाग आहे इकडे बघू शकता, भली मोठी बाग आहे अशी इथे, इकडून इकडं पूर्ण अशी इथपर्यंत. ह्याच्या पलीकडं नदी आहे, कृष्णाई नदी, जिथं आत्ता आपण गेलतो. जाऊयात थोडं पुढं, बघूयात अजून काय काय बघायला भेटतं आपल्याला इथे. काहीच बघू शकता ह्या मंदिरात मोठा असं एक वाडाचं झाड आहे आणि त्या झाडाच्या शेजारी असे छोटे छोटे दोन तीन मंदिर आहेत. त्यातलंच हे एक मंदिर आहे. इकडे विठ्ठल रखुमाईचं छोटं मंदिर आहे. असं भरपूर बारीक बारीक मंदिर आहे. हनुमान मंदिर आहे, पलीकडं गोपाळेश्वर मंदिर आहे आणि इकडं बाकीची राहिलेली बाग आहे. तर आपण बागेला एक चक्कर तर मारली आता. आता पुढे जाऊया, पुढं अजून एक मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊयात. हो, तिथं काय काय बघायला आहे तिथलं पण तुम्हाला दाखवतो कसं काय वातावरण आहे. इकडे पुढं पण अशी बाग आहे, तर कारंजा लावला आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो, पण तो आता बंद आहे. हा आहे तो कारंजा. बागेसमोरच अजून मंदिर आहेत, तुम्ही बघू शकता नारायणेश्वर मंदिर, त्याच्या पुढं अजून एक निळकंठेश्वर मंदिर हे वाला. आणि तर त्या काळातलंच हे बघा काय होतं त्याला. हे मी संगमनेरमध्ये पण बघितलं होतं, सरदेसाई वाड्या शेजारी असं होतं सेम पिल्लर, असा एक पिलर तिथे लावलेला होता. इथं आहे कृष्णाई माई मंदिर, इथं सिद्धेश्वर गणपतीचं मंदिर असेल हे.
इकडे लक्ष्मीनारायण मंदिर म्हणजे आपल्या माधवाचं मंदिर, ते काशी विश्वेश्वर, इकडं गोपाळकृष्ण मंदिर, कार्तिक स्वामी. तर अशी इथं वेगवेगळी मंदिरं आहेत, तर तुम्हाला आल्यावर तिथं बघायला मिळतील. तर कधी तुम्ही आलात तर आवर्जून इकडे या आणि या मंदिरांना भेट द्या. काहीच हे बघू शकता, ही आहे नकट्या रावळाची विहीर. दिसते का तुम्हाला? थोडं अजून खाली जाऊन दाखवतो. हो काहीच माझ्या मागे जी बघताय ती आहे नकट्या रावळाची विहीर, जी बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधण्यात आली होती. हिला या विहिरीला नाव ह्याच्यामुळं पडलं आहे की ह्या विहिरीमध्ये ह्या विहिरीचं नाव ह्याच्यामुळं असं पडलं की ह्या विहिरीत नकट्या रावळाचा राक्षस किंवा एखादी व्यक्ती त्या नावाची राहत होती, त्यामुळे ह्या विहिरीचं नाव असं पडलं आहे नकट्या रावळाची विहीर. हे बघू शकता पूर्ण जुनं बांधकाम आहे, इकडून पण तसंच आहे. आणि आहे विहीर. अशी चौरस आकाराची विहीर आहे, बघू शकता तुम्ही ह्या साईडला पण पूर्ण दगडामध्ये बांधलेली आहे. असं राजस्थानमध्ये आपण पद्मावतमध्ये बघितले, त्यात पण दाखवले असं, त्या प्रकारेच ही विहीर म्हणता येईल. इकडे या पायऱ्यावरती जायला, हे खाली जातात पायऱ्या, इथनं पाणी लागवतं. हेच पाणी जे तुम्हाला दाखवलं मी इकडे येतं आहे ते ते म्हणजे हे पाणी सगळं आता घाण झालं आहे. हे बांधकाम बघा पूर्ण दगडामध्ये आणि बाराव्या शतकातलं बांधकाम आहे, तर अजून टिकलं आहे तसंच. आता मे बी पाणी कमी आहे विहिरीला. तर गाईच अशी ही विहीर आहे नकट्या रावळाची विहीर, हे तुम्हाला दाखवली. मला वाटलं भरपूर काय गर्दी वगैरे असेल इकडे बघायला वगैरे, पण काहीच नाही, कोणच नाही आहे, एकटाच आहे मी. हे लोकांचं खोदून बनवलं आहे दगडामध्ये. जास्त काय नव्हतं. परत जाऊयात वरती, अजून काय भेटतं का बघूयात. ह्या साईडने आलो आपण, ह्या साईडने जाऊयात. याच्या वरती जाताना याच्या पायऱ्या बघू शकता, पूर्ण अशा सरळ आहेत. आणि ही जी पूर्ण विहीर आहे पूर्ण चौकोन आकारात आहे. ह्या पायऱ्या दोन स्टेपमध्ये, एक वरती स्टेप, हा सेकंड स्टेप आणि खालचा तर थर्ड स्टेप. वरतून ही विहीर अशी दिसते. बावडी, बावडी आत्ता शब्द आठवला, बावडी. असं राजस्थानमध्ये बावडी असते, त्याच प्रकारे ही विहीर आहे.
इकडे जायला जागा आहे, पण नको तिकडे जायला, जागा एकदम छोटी आहे. नको ते धाडस करायला, नको ते धाडस करायला नको. आपल्या इथून परत घरी पण जायचं आहे, तेव्हा इथनंच बघून घ्या ही नकट्या रावळाची विहीर. जाऊयात पुढे, वर अजून आपल्याला काय भेटतं आहे, काय भेटलं तर नक्कीच तुम्हाला दाखवतो मी. हे बघा काहीच दगडांवरती पण त्यांनी काय ते नक्षीकाम केलेलं आहे. हा एकच दगड तो वेगळा आहे बाकी दगडांपेक्षा, बाकी कुठल्याच पायरीवरती असं काही नाही आहे, फक्त ह्या दगडावरती. वरती आल्यावर इकडून पण जायला जागा आहे आपल्याला, इथून आपण जाऊ शकतो पुढे. तर जाऊयात पुढे, दाखवतो तुम्हाला मी काय काय. तर हे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, बघू शकता इथे. तर इकडून विहीर अशी दिसते. ही विहीर आहे पूर्ण. तर गाईस, तुम्ही कधी या विहिरीला भेट द्यायला येत आहे तर गुगल मॅप न लावता असं विचारत विचारत जा, कारण गुगल मॅप तुम्हाला गोल गोल फिरत राहील. विचारत गेला तर तुम्हाला पटकन गावात. आणि ती विहीर जी आहे ती असं म्हणजे घराच्या बा मधोमधच आहे, रहिवासी एरियामध्ये आहे. एकदम छोटीशी बोळ जाते ती विहिरीपर्यंत तुम्हाला नेती आहे. तर मॅप लावण्यापेक्षा तिथं विचारत विचारत जावा, म्हणजे तुम्ही बरोबर पोचायला ना जास्त वेळ तुमचा वाया जाणार नाही विहीर शोधण्यामध्ये.